रेडी झाली बहुतेक खेकडा तंदुरी. आजचा वातावरण तुम्ही बघू शकता, एकदम पावसाचं वातावरण आहे आणि गरमी होते ना, भरपूर गरमी होते. तर पाऊस पडू शकतो आज रात्रीवरती आणि सकाळपासूनच पाऊस पूर्ण भरलेला आहे. तर आजची नाईट कॅम्पिंग आहे ना, आपण डोंगरा साईडला आलो आहे. इकडे तुम्हाला दिसतोय फॉरेस्ट लोकांनी इथे घर बांधलेलं पहिला झोपडी, जेणेकरून कोण म्हणजे असे जंगलातले लाकडं वगैरे तोडतात लोक, त्यासाठी इथे आहे ना वरती झोपडी बनवलेली, भरपूर जुनी आहे, कमीत कमी 15 ते 20 वर्ष झाली. इकडे त्यांनी जागा बनवलेली राहण्यासाठी. तर त्याच्याच खाली आहे ना आपण इकडे आज मस्त आपल्याला कॅम्पिंग करायची आहे ह्या जागी. तर तुम्ही बघू शकता वरती कातल आहे, खाली आहे ना मस्त जागा आहे राहण्यासाठी आपल्याला. तर मजा येणार आहे आज भरपूर. तर आजची आपली व्हिडिओ मित्रांनो एकदम भन्नाट असणार आहे. तर ह्या वरच्या डोंगरा साईडला आपण जाऊन दगडावरती दगड घासून आपण खेकडे पकडणार आहोत आणि तेच आपण इकडे बनवून खाणार आहोत. तर अशा जागी आलो ना डोंगरा साईडला, तर इकडे डोंगरामधूनच इकडून आहे ना काहीतरी बनवून खाण्यात एक वेगळी मजा असते. म्हणजे आपण तिकडून मच्छी वगैरे काही घेऊन आलो, चिकन वगैरे, तर ती मजा नाही वाटत. तर आपण ह्याच डोंगरातले इकडे खेकडे पकडू वरच्या साईडला जाऊन. तर आणि आपली इथे फुल नाईट कॅम्पिंग असणार आहे आज. तुम्ही जागा बघू शकता, एकदम मस्त जागा आहे. आणि वरती पुराणे हवेलीसारखा इकडे घर बांधलेला फॉरेस्ट लोकांनी. तो घर आहे ना पूर्ण तुटून गेला आहे. कमीत कमी 15 ते 20 वर्ष झाली हा घर बांधलेला, जेणेकरून कुठले लाकडं वगैरे म्हणजे चोरी करतात, म्हणजे जंगलातले लाकडं वगैरे तोडतात लोक, त्यासाठी इकडे म्हणजे त्यांच्यावरती नजर ठेवण्यासाठी इकडे घर बांधलेला फॉरेस्ट लोकांनी. तर तो भरपूर तुटून गेला पूर्ण. तर त्याच्याच खाली इकडे आपण आज नाईट कॅम्पिंग करणार आहोत, मजा येणार आहे. तर त्याच्या अगोदर आहे ना पहिले आपण खेकडे निवडून घेऊ पटापट. नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर सगळ्यात अगोदर आपण पहिले खेकडे पकडून घेऊया. चला, सगळ्यात आधी आपला सगळं सामान इकडे आतमध्ये ठेवू, सेफ एकदम.
जागा तर एकदम मस्त वाटते, एक नंबर. चला जाऊया. ते आपण कॅम्पिंग केले ना, तिथून इथपर्यंत यायला अर्धा तास लागला. गरमी भरपूर होते, त्याच्यामध्ये हा टी शर्ट घातला आहे. भरपूरच गरम होतो या टायमाला, रात्री पाऊस पडू शकतो. तर आपण पोचलोय भरड्याच्या जागी. तुम्ही इकडे बघू शकता, दगडावरती दगड घासलेले आहे तिकडे, म्हणजे आमच्याच गावातल्या बायकाने वगैरे. त्याच जागी आपण आलोय भरडायला. बघूया खेकडे किती भेटतात. पटापट भरडायची सुरुवात करूया. चला, हे बघा, अशी दगड आपल्याला वापरायची आहे हे दगडावरती दगड घासण्यासाठी. ओके, तर चला पटकन सुरुवात करू, कारण इकडे खेकड्यांची बिलं भरपूर आहेत. हे तुम्ही बघू शकता, इकडे ही सगळी बिलं आहेत खेकड्यांची. तर ह्या साईडून निघतील खेकडे. हे बघा, ह्याच्यावरती पाला वगैरे पण नाही पडलेला आहे काय काय बिलांवरती. तर ते पहिला पाला आहे ना, असं टाकायचं आहे बिलावर, नंतर खेकडे आहे ना पूर्ण बाहेर निघून आपल्याला बघून परत आतमध्ये जाते. तर असे पहिले बिलं पॅक करून घेऊ. म्हणजे ही खेकडे पकडण्याची मित्रांनो पारंपरिक पद्धत आहे, म्हणजे भरपूर जुनी पद्धत आहे ही. तर खेकड्यांना असं वाटतं की बेडकं वगैरे ओरडत आहेत किंवा ढगांचा आवाज येतोय, पाऊस वगैरे येतोय, त्याच्यामुळे ते बाहेर निघतात. चला पटकन नाही ना आपण भरड्याची सुरुवात करूया.
भरपूर टायमानंतर आहे ना आपल्याला बऱ्यापैकी खेकडे भेटल्या, कारण जास्त आहे ना आपल्याला व्हिडिओ काढायला जमली नाही, भरपूर अडचणीत वगैरे होत्या आणि त्याच्यामुळे इकडे तिकडे कॅमेरा न्यायचा ना तर एकदम जमत नाही सर्वच काम एकदाच. वाजले असतील 4:30, पटकन इथनं निघू आणि आपली बनवायची तयारी वगैरे करू. आणि तुम्ही बघू शकता वातावरण तर अजून आहे ना हे होईत चाललं आहे, पावसाचं वातावरण होईत चाललं आहे. तर संध्याकाळचे पाऊस पडणार तर आणखीन मजा येईल आपल्याला कॅम्पिंगला. तर फायनली मित्रांनो आपण अशा दगडी वगैरे लावून आपल्याला आतमध्ये जागा मस्त तयार केले. चला बहुतेक आहे ना संध्याकाळ झाली, सूर्य आहे ना खाली गेला, म्हणजे सकाळपासून पाऊस भरलेला भरपूर आणि आत्ता थोडा आहे ना पाऊस गेल्यासारखा वाटतोय. हे बघा ढगं वगैरे इकडे फुटलेत. तर आतमध्ये तुम्हाला जागा दाखवतो, एकच नंबर अशी. हे बघा संध्याकाळ झाली, पटापट आहे ना खेकडे बनवायच्या तयारीला लागूया. आणि जागा आहे ना आतमध्ये एकदम भारी आहे. आणि पहिले आपण चहा बनवू मस्त. चला आजच्या कुकिंगसाठी आहे ना मित्रांनो, आपल्याला पाणी जास्त नाही लागणार आहे, पाण्याचा वापर कमी लागणार आहे. संध्याकाळच्या टायमात आहे ना मस्त आपण इकडे चहा ठेवले, चहाला मस्त उकळ येतोय. आणि इकडे आपली झोपडी, मस्त वातावरण, एकदम संध्याकाळचं वातावरण, एकदम शांत वातावरण वाटतं एकदम. चला बघूया कशी आपली नाईट कॅम्पिंग आजची होते. चहाला मस्त आहे ना उकळ आलाय. आल्याचा फ्लेवर आलाय ना एकदम जबरदस्त. पक्षाचा आवाज बघा, कापू पक्षी बोलतात आमच्या इकडे त्याला. खेकडे मोडून घेऊ पटापट. आपल्या तंदुरी टाईप बनवायचा आहे.
आणि हे जे मित्रांनो आपण खेकडे पकडून आणलेत ना, हे कसे माहिती आहे, डोंगरातले खेकडे फक्त खातो. आणि हे खेकडे आहेत ना शेतामध्ये पण आढळतात, पण ते त्यांची जात ती वेगळी असते आणि ह्या खेकड्यांची जात वेगळी असते. आणि हे खायला आहे ना ह्या टायमाला खायला मस्त लागतात. आणि हे खेकडे आहेत ना डोंगरा साईडचे आता ह्या पावसाच्या अगोदर टेस्टी लागतात. आणि जेव्हा पाऊस चालू होतो ना तेव्हा यांची टेस्ट थोडी कमी होते आणि पावसाळी खेकडे भरलेले नसतात, फक्त ह्याच टायमात खेकडे भरलेले असतात. हे खेकडे आपण मस्त धुवून घेऊ. पहिला तंदुरी मसाला, त्याच्यानंतर आपला मसाला, घरगुती मसाला वापरू थोडा, त्याच्यानंतर मीठ, असा फोल्ड करून घेऊ. करू तिला मस्त माती लावून घेऊ. माती लावून घेतली आपण आणि ह्याच्यावरती आपण टाकणार आहोत. फायनली आहे ना इकडं आपली तंदुरी रेडी झाली बहुतेक, खेकडा तंदुरी. तर असं थोडंफार निकाऱ्यावरती ठेवू अजून 5 मिनटं. पाऊस गायबच झाला, माती पण एकदम कडक. ओके, काढूया, झाले बहुतेक.
हो, स्मेल काय भारी आला, एकदम भारी. तर झाली फायनली एकदम ओके. अंगडी पण आहेत ना, एकदम चांगलेच भरलेले आहेत ह्या टायमाला. तर या सॉलिड अशी भरले खेकडी खायला या. आणि ह्या एवढ्या टेस्टी लागतात ना खेकड्या, एकच नंबर सॉलिड. जबरदस्त. आणि फक्त मांस. या खायला, एवढ्या भारी आहेत नाही खेकड्या, सॉलिड एकदम. आणि मसाला पण आहे ना एकदम परफेक्ट लागला. सॉलिड एकदम एकच नंबर. आणि ह्या खेकड्यांची टेस्ट एकच नंबर होते. खेकडे आहे ना एक नंबर झालेले, सॉलिड एकदम. जेवपर्यंत भरपूर टाईम झाला, म्हणजे खाईपर्यंत भरपूर टाईम झाला. वाजले 9:15 झाले आता. तर लवकरच झोपायचा प्रयत्न करू. बघूया झोप येते काय. तर आजची कॅम्पिंग आहे ना मित्रांनो, अशी पहिल्यांदाच आपण एकदम भन्नाट दगडाखाली एकदम केले. बघूया कशी झोप येते, झोपायचा प्रयत्न करू. चला बाय, गुड नाईट.
तर फायनली मित्रांनो, आपली नाईट कॅम्पिंग सक्सेस झाली. रात्री झोप तर नाही आली एकदम परफेक्ट, कारण भरपूर आहे ना मध्ये मध्ये जागा येत होती, कारण आपण जमिनीवरती झोपलेलो. झाडावरती वगैरे असतो तर एकदम सेफ राहिलो असतो आपण. त्याच्यामुळं इथे आपल्याला 17 वेळा जाग येत होती, पाला वगैरे वाजवत होता इकडे तिकडे, 17 वेळा जाग येत होती. तर मित्रांनो, ह्या कॅम्पिंगसाठी आहे ना आपण मित्रांनो एकटाच असतो. बरेच जणांच्या कमेंट असतात, बरेच जणांचा विश्वास पण नसतो. तर मी 2-3 वेळा पण सांगितलं आहे, कारण असे नाईट कॅम्पिंगला कोण सोबत येऊ नाही शकणार आपल्या. तर मी एकटाच येत असतो असे कॅम्पिंगसाठी, कारण डेअरिंग करून यावंच लागतो. मजा वाटते पण अशा जागी राहायला, इकडे जेवण वगैरे बनवून खायला लय भारी वाटतं. तर मित्रांनो, आपण या भरपूर अँगलनी व्हिडिओ काढत असतो, तर ते शूट पण मला एकट्यालाच करायला लागतात, कारण भरपूर मेहनत लागते, इकडे तिकडे कॅमेरा वगैरे घेऊन जायला लागतो. तर या तुम्हाला जर तुम्हाला कुणाला यायचं असेल कॅम्पिंगसाठी तर नक्की येऊ शकता, कमेंट करा. तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ इथं स्टॉप करतो. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय.